Hello guys, welcome back to my YouTube channel. मला म्हणजे मी आता हसू राहिले, मला या गोष्टीचा हसू राहिला का मी कालच्या ब्लॉगमध्ये बोलले होते का तुम्हाला उद्या माझ्या घरात पसारा दिसणार नाही, पण आज माझ्या घरात पूर्ण पसारा आहे, कारण की मी खूप आळशी आहे. आणि हे पण बाहेर एवढा पाऊस चालू आहे आणि हे वल्ले होऊन आले. कपडे बदल जा मयुरी, लगेच आजारी पडते. तर चला जाऊन दे. मी दिवसभर काय नाही, आज माझं ना खूप डोकं दुखत होतं. खरं सांगू ना, काय माहिती, मी ना मशीनवर जरा मी काही शिवलं ना तरी माझं डोकं असं दुखायला लागतं ना, त्याच्यामुळे मी दुपारी नाही का थोडंसं मशीनवर काम केलं होतं, म्हणून मी आज दुपारी काहीच नाही केलं. डोकं एकदम धरलं माझं. चष्मा चष्मा लागला काय लागलं काय समजत नाही का मोबाईल जास्त पाहते. आता एवढं कमी केलं मोबाईल पाहणं पाहणं, मग काय माहिती डोक्यावर परिणाम झाला. म्हणजे सॉरी, म्हणजे काम करायला लागले का डोकं दुखायला लागतं. म्हणजे काम करायला नाही, मशीनवरती बसले का मी तेव्हाच माझं डोकं दुखतं, असं माझं डोकं दुखत नाही. मयुरी कपडे बदल, तुला सांगते मी. त्या खाली कपाटातून कपडे घे, इथं कपडे नाही तुझे. चला मी आता पटकन आवरते आणि तुम्हाला दाखवते. मी सगळं क्लीन करते. आता सध्या फक्त आमच्या घरातला हा पसारा बघा बघा, मशीनवर इकडं तिकडं सगळं. थोड्या थोड्या वेळात मी सगळं आवरून घेते, सगळं क्लीन करते, मग तुम्हाला दाखवते. फिक्स मी फोन ठेवल्यावर डायरेक्ट आवरायला घेते आणि घर एकदम चकाचक क्लीन वगैरे करते. म्हणजे हा समोर जो राडा दिसतोय ना तो दिसणार नाही आणि त्या राड्यामुळे मला खूप कंटाळा येतो. चला मग आवरून घेते मी आणि भेटते नंतर. हॅलो गाईज, तर हे बघा मी कपडे उचलून ठेवले सगळे, बट पसारा नाही आवरला. हा मयुरीने अभ्यास केला. मी पते माझ्या मिस्टरांचे मी ऑनलाईन टी शर्ट मागवले, शर्ट मागवले होते ना, ते त्यांना फिटिंग येत होते, तर मग मी त्याने ते फिटिंग नाही ढिले होते ते, तर मी ते फिट करायला घेतले आणि थोडेसे कपडे फिटिंग करायचे ते करते. तर मी कपडे वगैरे उचलून ठेवून दिले. बाकीचं सगळं मी आता उद्या उद्या की मी घर व्यवस्थित आवरेल. चला मी ब्लॉग इथेच करते, कारण की आता भरपूर काम करायचंय मला. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So bye.